बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी अखेर विसर्जन झाले, प्रकरण 9. चल खाली चल. राजारामने त्याला हात धरून खाली आणून सोडलं. पुन्हा वर येऊ नकोस असं सांगून तो पुन्हा वर गेला. जाताना त्याला सोडू नको ग वरती, त्याने हसीलाही सांगितलं. पप्पू, काय झालं? एवढा का रागावलायस तू? त्याच्या रागावलेल्या चेहऱ्याकडे बघून ती म्हणाली, बाबा रागावले का? तू काय केलंस? त्याचा प्रश्नांकित चेहरा तिच्या नजरेनं जाणला. काय झालं पप्पू, एवढा कसला प्रश्न पडलाय तुला? आम्ही आई, मुसडे म्हणजे कोण? ती चमकली. का रे, तुला कशाला हवंय ते सांग ना. मुसडे कोणाला म्हणतात? मुस्लिम लोकांना काही लोक मुसडे म्हणतात, पण तू लक्ष देऊ नको तिकडे. लहान मुलांनी अशा गोष्टींकडे लक्ष देऊ नये. पण पण असं का म्हणतात? म्हणतात आपलं स्वतःला शहाणे समजतात म्हणून. मुसडे दुश्मन असतात. कुणी सांगितले तुला हे? बाबांचे ते मित्रच म्हणत होते. आणि आम्ही आई, तिच्या कानाजवळ तोंड नेऊन तो म्हणाला, त्यांच्याजवळ पिस्तूल आहे आणि ते म्हणे दुश्मनावर म्हणजे म्हणजे मुसड्यांवर. पप्पू! ती ओरडली जोरात. तितक्या जोरात ओरडली की माडीवरचे सगळेच्या सगळे जिन्यावरून धडाधड पळत खाली आले. काय झालं, काय झालं? राजारामनं विचारताच, काय शिकवताय त्याला? ती जरा जोरातच रागानं म्हणाली, मुसडे शत्रू असतात? भाभी भाभी तसं म्हणायचं नव्हतं. एकटा म्हणतात, चुप बसा. चाबकाने फटकारल्यासारखी ती म्हणाली, कुणासमोर काय बोलतो आहोत याचं भान ठेवत जा जरा. हसीना! राजाराम ओरडला. ओरडू नका. ती त्याच्याही पेक्षा जास्त ओरडली. माझ्या मुलासमोर असलं काही बोलायचं नाही. आणि पिस्तूल घेऊन काय करत आहात वर?
सांगून ठेवते, पुन्हा म्हणून असली हत्यारं घेऊन घरात यायचं नाही. काय दिवे लावायचे आहेत ते बाहेर लावा. आधीच पप्पू किती घाबरलाय या सगळ्या वातावरणात. बिचारा अगदी अगदी गोंधळून गेलाय. काही समजेनासं झालंय त्याला. दंगल काय, हिंदू काय, मुस्लिम काय, मारामारी, जाळपोळ, भोसका भोसकी, तो किती गोंधळून गेलाय हे तुम्हाला नाही समजणार. काय होत असेल त्याचं. खायला नाही, प्यायला नाही, शाळा नाही, कुठं जायचं नाही, कुणाशी खेळणं नाही, काही नाही. पोराची हालत काय झाली असेल याचा जरा विचार करा. बोलता बोलता ती रडायला लागली. बाहेरून आलेले तिघे निघून गेले. दार बंद करून राजाराम तिच्याजवळ आला. म्हणाला, हसीना, काय चालवलंयस हे? बोलू नका माझ्याशी, एक शब्दही बोलू नका. जा जा. काय काय चाललंय काय हे तुझं? स्वतःच्या मनाला विचारा, मनाला विचारा स्वतःच्या. काय चाललंय माझं ते? उद्या मुसळी म्हणून मलाही मारून टाकाल तुम्ही. काय बोलतेस ही? तू तर माझा जीव आहेस, जीव. पण माझा जीव मुसड्याचा आहे ना. वेळ पडलीच तर मला मारायलाही कमी करणार नाहीत तुम्ही. अगं काय हे, प्रेम केलंय मी तुझ्यावर आणि आजही करतोय, आणि उद्याही त्यात बदल होणार नाही. तुझी शपथ. अगं तुझ्याशिवाय मी जगू शकणार नाही. मग मग मी कशी जगणार तुमच्याशिवाय? मला काही होणार नाही, तू घाबरू नकोस. एक काम करा माझ्यासाठी. काय करू सांग, तू सांगशील ते करीन. हो ना, हो ना, हो हो. मग एक करा, पिस्तूल आणा आणि मला आणि पप्पूला मारून टाका. मग तुम्हाला काय करायचं ते करा. मी विचारायला असणारच नाही. मग तुम्हाला कोणी अडवणारही नाही. रडता रडता ती थरथरू लागली. वेडी आहेस का? तिचा हात हातात घेऊन तो म्हणाला, तुम्हाला मारून मी जगीन का? राहीन जिवंत? मग मग हे सगळं सोडून द्या, सोडून द्या. हे कुणाला काय करायचं ते करू देत, तुम्ही यात पडू नका. प्लीज प्लीज माझा ऐका. माझ्यासाठी, आपल्या पप्पूसाठी सोडून द्या हे सगळं. तुम्ही मुस्लिमांचे शत्रू आणि मी हिंदूंची शत्रू. म्हणजे बघा, आपण दोघंही समाजाचे शत्रू. कुणी एक पडला तरी आपलं घर उद्ध्वस्त होईल, आपलं घरटं मोडून जाईल. मग आपला पप्पू, त्याचं काय?
तो कसा जगेल? त्याचं काय होईल? आपल्या दोघांचीही त्याला गरज आहे. लोकांचे दात आधीच आपल्या संबंधावर आहेत. या दंगलीत ते आपला डाव साधतील. तसं काही होणार नाही, तू घाबरू नकोस. होणार नाही म्हणता मग आपल्या खिडकीवर दगड का पडतात? दारावर बाटल्या का फोडल्या जातात? कोण असतात हे दहशत बसवणारे? हिंदू, मुस्लिम की आणखी कोण संधी साधू? आपण त्यांचे टार्गेट होऊ शकतो याचा जरा विचार करा. प्लीज प्लीज जरा विचार करा आणि या झमेल्यातनं बाहेर पडा. धर्मांध लोक मूर्ख असतात, ते कुठल्याच जातीचे नसतात. जातीपातीचे त्यांना बंधन नसते. दंगलखोर हीच त्यांची जात असते. दंगल करणे, दहशत घडवून आणणे, त्यातून आपला स्वार्थ साधणे हेच त्यांचे काम असते. चांगलं वाईट याचा विचार ते करत नाहीत. त्याची त्यांना गरजच वाटत नाही. एवढे ते अविवेकी असतात. आणि तुम्ही तर असे नव्हतात, मग असे का वागता आहात? असं करू नका. आपण फक्त माणूस आहोत, साधी माणसं आहोत आपण. आपला एक छोटासा संसार आहे. आपल्या माणसांच्या, आपल्या नातलगांच्या मनाविरुद्ध आपण संसार थाटलाय. तो निभावणं, यशस्वी करून दाखवणं ही आपली जबाबदारी आहे. नाहीतर अशा लग्नावरचा लोकांचा विश्वासच उडेल. आधीही तो नाहीच. आंतरजातीय लग्न टिकत नाहीत असा लोकांचा समज असतो. तो आपल्याला दूर करायचा आहे. त्यात आपला पप्पू हा असा, त्याची आपल्यावर जबाबदारी आहे. आपल्याला कसंही वागून चालणार नाही. प्लीज माझा ऐका. पप्पूचा प्रश्न आपल्यासमोर खूप मोठा आहे. तो सोडवायला कोणी बाहेरचे येणार नाहीत. तो आपल्याला सोडवायचा आहे. राजाराम हळूहळू शांत होत गेला. हसीनाच्या बोलण्यात तथ्य आहे हे त्याला जाणवलं. खरंच या 4-5 दिवसात आपण पप्पूकडे लक्षच दिलं नाही. हसीनाला त्याचा किती त्रास होत असेल. या दिवसात त्यानं हसीनाकडेही पाहिलं नव्हतं सरळ. किती काळजीत दिसते ती. आणि पप्पू आधीच घाबरलेला. पिस्तूल बघून काय अवस्था झाली असेल त्याची. नाही, हसीना म्हणते तसं आपल्याला कसंही वागून चालणार नाही. उद्या आपलंच काही झालं तर?
बाबा बाबा, आम्ही आईचं ऐका ना. हसीनाचं बोलणं ऐकत राहिला पप्पू म्हणाला, आम्ही आईचं ऐकला तर तुम्ही गुड बॉय गुड बाबा, नाहीतर बॅड बॉय बॅड बाबा. आम्ही आई गुड मदर आहे, तुम्ही पण तिचं ऐका. राजाराम हताशपणे खुर्चीवर बसला. पहिल्यांदाच त्याला जाणवलं की खरंच आपले मित्र भडकवत होते आणि आपण भडकत होतो. मुस्लिम कसे वाईट आहेत, ते किती कट्टर धर्माभिमानी आहेत. आपला अल्लाह सोडून ते कसे कुठल्याही देवाला मानत नाहीत, कुठल्याही देवाला नमस्कार करीत नाहीत. आणि आपण मात्र सगळे देवच काय, मशिदीही पालत्या घालायला कमी करत नाही, हे ते पटवून देत होते आणि आपल्याला पटत होतं. त्यांनी हिंदूंची देवळं पाडून देवांना छिन्न भिन्न केलं, आपल्या देवतांना विद्रूप केलं त्यांनी, आणि आपण शंढासारखे राहिलो. मूर्ती तोडणाऱ्यांचे हात तोडायचे सोडून आपण आपल्या घरात, आपल्या गल्लीत, आपल्या मोडक्या तोडक्या देवळात टाळ कुटत भजनं म्हणत बसलो. आपण त्यांना भाई भाई करतो, पण ते भाऊ भाऊ करीत नाहीत. आपण त्यांच्याशी हिंदी बोलायचा प्रयत्न करतो, पण ते कसे उर्दूला चिकटून असतात. गेल्या 4 दिवसात मित्रांनी जणू आपला कब्जा घेतला होता, आपला मेंदूच त्याने आपल्या ताब्यात घेतला होता आणि आपण बदलत गेलो. सर्जेराव म्हणाला होता, नातलग जरी असले तरी आपल्यामध्ये येणाऱ्यांना कापायलाच हवे. नातीगोती नंतरच्या गोष्टी, आधी धर्माचा अभिमान महत्वाचा. बापरे, राजाराम मनातून चमकला. याचा अर्थ सर्जेरावाला काय सुचवायचं होतं? हसीनाकडे तर त्याने बोट दाखवलं नव्हतं. सर्जेराव आपला मित्र, पण हसीनाबरोबर आपण लग्न करत असल्याचं त्याला आवडलं नव्हतं. त्यानं कडाडून विरोध केला होता. म्हणाला होता, मैत्री प्रेम ठीक आहे रे, पण लग्न छे, मुसलमानाच्या पोरीशी कसलं लग्न करतोस? त्यापेक्षा तिच्याशी संबंध ठेव, पण लग्न ते आपल्या जातीतल्या मुलीशीच कर. आपण त्याचं ऐकलं नाही, हसीनाशी लग्न केलं. त्यानंतर त्यानं बोलणं सोडलं होतं आपल्याशी. 8-10 वर्षे आमचा काही संबंधही आला नव्हता. नंतर कधीतरी त्याला आपल्याला पप्पूसारखा मुलगा जन्मल्याचं समजल्यावर आपुलकी दाखवायला आला होता.
आपल्याला तेव्हा किती आनंद झाला होता. दुरावलेला मित्र भेटल्याचा आनंद आपण गळा भेटीनं व्यक्त केला. पण त्यानंतरही त्यानं मुस्लिमांचा दुस्वास करणं कधी सोडलं नव्हतं. याचा अर्थ पप्पूसाठी सर्जेरावानं आपुलकी दाखवली, ती खरोखरच आपुलकी होती की बघ शेवटी देवाने शिक्षा केली तुला असं म्हणून खिजवण्याची त्याची दुष्ट प्रवृत्ती होती. म्हणजे त्याचं आपुलकी दाखवणं खोटंच होतं, तो बदलला नव्हताच. म्हणून तर आत्ताही नातलग असले तरी आपल्यामध्ये येणाऱ्यांना कापायचा सल्ला त्याने दिला. बापरे, किती भयानक आहे हे. सर्जेरावासारखी माणसं अशीच असतात. पण पण मग आपण असे कसे भरकटलो? आपण का त्याच्या नादी लागलो? राजारामचं मन भिरभिरू लागलं. अरे, आपण एक शिक्षक आहोत. समाज घडवणं, पिढी घडवणं हे आपलं काम. आपण सरस्वतीचे भक्त आहोत. लेखणी आपलं हत्यार आणि लेखणीच आपल्या पूजेचं साहित्य. लेखणीचं पावित्र्य सोडून आज आपण हातात पिस्तूल कसं काय घेतलं? पिस्तूल घेऊन आपल्या हाताचा आपण अपमान केला. सरस्वतीच्या भक्ताला हे शोभत नाही. आपणच असं वागू लागलो तर बाकीचे काय करतील? नाही, आपण यातून बाहेर पडायलाच हवं. आपलं हे काम नव्हं, आपलं काम खूप वेगळं आहे. शिवाय हसीना म्हणते तेही बरोबर आहे. आमच्या दोघांवर खूप लोकांची खुन्नस आहे. जातीबाहेर लग्न करूनही आपण सुखात आहोत, याच गावात उजळ माथ्याने फिरत आहोत, हे काही लोकांना सहन होत नाही. आमचं वाईट व्हावं, किमान आमचा संसार तरी मोडावा म्हणून काही लोक उतावीळपणे वाट बघत आहेत. पण तसं काही झालेलं नाही. उलट आमचं चांगलं चाललंय. जातीय लग्नापेक्षा आमचं छान चाललंय सगळं. तेही पप्पूसारख्या मुलासह. आमच्यात कुठले गैरसमज नाहीत, कुठली भांडणं नाहीत. आमचा संसार घटस्फोटाच्या दिशेने चालला नाही, तर त्याची रौप्य महोत्सवाच्या दिशेने यशस्वी वाटचाल चालली आहे. हे सगळ्यांना बघवत नाही. ते आपल्यावर जळतात. आपलं काही वाईट झालं तर त्यांना ते हवंच आहे. अशा माणसांसाठी आपण संधी का निर्माण करून द्यायची? नाही, नाही. अशा अर्थी राजारामनं मान हलवली. बाबा, बाबा, ते पिस्तूल. पप्पू म्हणाला. हां? राजाराम दचकलाच. कुठलं पिस्तूल? हसीनानं विचारलं तसा पप्पू म्हणाला.
अम्मी आई, अम्मी आई, बाबांच्या त्या मित्रांजवळ पिस्तूल होतं आणि आपल्या बाबांजवळ सुद्धा पिस्तूल होतं, होय की नाही बाबा? काय हो पप्पू काय म्हणतोय? तुम्ही पण पिस्तूल बाळगू लागलात की काय जवळ? नाही हसीना, नाही. होतं आम्ही आई, त्यांच्याजवळ पिस्तूल होतं. काय म्हणतोय पप्पू? खोटं बोलतोय का तो? नाही. याला म्हणजे तुमच्याजवळ पिस्तूल? अगं सर्जेरावनं मला भरीस पाडलं आणि तुम्ही ते ऐकलं? यातून बाहेर पडा, यातून बाहेर पडा म्हणून मी रोज सांगते तरी ते ऐकत नाही. आणि सर्जेरावांचं कसं ऐकलं? तो कोण आहे तुमचा? तो मस्त भरीस पाडेल, पण तुम्ही का ऐकावं त्याचं? कुठं आहे ते पिस्तूल? द्या इकडे. माझ्याजवळ नाही ते. मग कुठं आहे? वर असेल ते. आधी फेका कुठं तरी, कचरा कुंडीत टाकून या. नकोय आपल्याला ते. त्याचा स्पर्श नको की घरात त्याचं अस्तित्वही नको. अम्मी आई, माझ्याजवळ. काय काय तुझ्याजवळ? माझ्याजवळ पण पण पप्पू चाचरत म्हणाला. आपल्या जवळ पण एक पिस्तूल असल्याचं तो सांगणार एवढ्यात त्याला माधवनं सांगितलेलं आठवलं. माधव म्हणाला होता, पिस्तूल दिल्याचं तुझ्या आईला आणि बाबांना सांगू नकोस, नाहीतर ते तुला रागावतील, मारतील आणि आमच्याबरोबर तुला खेळायला पाठवणार नाहीत. मारण्याचं रागावण्याचं त्याला काही वाटलं नसतं, पण माधवबरोबर बाहेर खेळायला पाठवणार नाहीत हे पप्पूला सहन होणार नव्हतं. खेळायला बाहेर पाठवलं नाही तर मग आपण कुणाबरोबर खेळणार? पप्पूसमोर प्रश्न पडला. माधवचे मित्रच तर आपलेही मित्र आहेत, आणि माधवनं जर सांगितलं सगळ्यांना की पप्पूला खेळायला घ्यायचं नाही तर आपल्याला कुणीच खेळायला घेणार नाही. सगळी मुलं माधवचं ऐकतात, मग आपण त्याचं ऐकलं नाही तर माधवला राग येईल, तो आपली गट्टी तोडेल. मग आपण कुणाशी खेळणार? काय रे पप्पू, काय म्हणालास? काही नाही, काही नाही. कुठं काय म्हणालो? काही नाही. पप्पूच्या बोलण्याकडे जास्त लक्ष न देता ते राजारामला म्हणाली, जा हो ते पिस्तूल आणा आणि पेपरमध्ये गुंडाळून बाहेर कुठला तरी कचरा कुंडीत फेकून द्या.
आज्ञाधारक मुलासारखा राजाराम माडीवर गेला. हसीनाचं म्हणणं त्याला पटलं होतं. कचराकुंडीत पिस्तूल टाकून त्यातून खरंच रिकामं व्हावं असं त्याला मनापासून वाटलं. माडीवर जाऊन त्यानं पाहिलं तर तिथं पिस्तूल नव्हतंच. क्षणभर त्याला कुठल्या तरी संकटातून सुटल्यासारखं वाटलं. नाहीतरी पिस्तूल नेऊन कचराकुंडीत टाकून येणंही तेवढं सोपं नव्हतं. कुणी ते टाकताना पकडलं असतं तर, आणि पोलिसांच्याच लक्षात आलं असतं तर काही धडगतच नव्हती. शिक्षा तर झालीच असती, पण सगळीकडे बोंबाबोंब झाली असती ती वेगळीच. पेपरवाल्याने तर त्याची मोठी हेडलाईनच केली असती. राजारामने मनापासून सुटकेचा श्वास सोडला. त्याने खाली येऊन हसीनाला सांगितलं आणि सर्जेरावाने पिस्तूल नेल्याचं ऐकून हसीनानेही सुटकेचा श्वास सोडला. राजारामच्या मनात आलं, नेहमी असंच होतं. जी गोष्ट हसीनाला समजते ती गोष्ट आपल्याला का समजत नाही? धोक्याचा इशारा स्त्रियांचा मेंदू लवकर नोंदवतो हेच खरं. वेळोवेळी हसीना आपल्याला सावध करते, नाहीतर आपण कुठे वाहवत गेलो असतो कुणास ठाऊक. संध्याकाळी हसीना वरची खोली आवरण्यासाठी म्हणून वर गेली. कॉटवरची विस्कटलेली बेडशीट झटकून अंतरण्यासाठी तिने बेडशीट उचलली. खाली ओढली तर बेडशीट बरोबर खाली काहीतरी पडल्याचा आवाज आला. बेडशीट उचलून तिनं पाहिलं तर खाली पिस्तूल पडलं होतं. पिस्तूल बघताच ती चार पावलं मागं सरकली. भीतीनं तिच्या अंगावर सरसरून काटा आला. कोणी पाहतंय की काय म्हणून तिनं इकडं तिकडं पाहिलं. जिन्याच्या दिशेलाही मान फिरवली. कुणी नाही हे पाहून तिनं उठून आधी पटदिशी जिन्याचं दार लावून घेतलं. मोठा श्वास घेऊन ती क्षणभर उभी राहिली. लांबूनच पिस्तूल पाहू लागली. आता याचं काय करायचं तिच्यासमोर प्रश्न पडला. पप्पूच्या नजरेला हे पडायला नको, त्याआधी हे उचलून ठेवायला पाहिजे म्हणून ती पिस्तुलाजवळ गेली. पण हात लावायचं धाडसच होत नव्हतं. फक्त खेळण्यातलं पिस्तूल पाहिल्या तिला हे खरोखरचं पिस्तूल पाहून धास्तीच वाटली. फक्त नाटक सिनेमात पाहिलं पिस्तूल आपल्या घरात आपल्या पुढ्यात पाहून तिला धक्काच बसला. मेंदू बधीर झाल्यासारखा झाला. काही सुचेच ना काय करायचं. ती एक टक पिस्तूल पाहत राहिली. या विश्वात फक्त ती आणि पिस्तूल एवढंच असल्यासारखी ती बाकी सगळं विसरून गेली. पिस्तूलनं तिला जणू खिळवून ठेवलं होतं, हिप्नोटाईज केलं होतं. कितीतरी वेळ ती तशी शून्य होऊन गेली होती.
अम्मी आई, दार उघड ना, अम्मी आई. पप्पू बाहेरून दारावर थाप मारित होता, दाराची कडी वाजवीत होता. अम्मी आई, अम्मी आई. तिनं गडबडीत पिस्तूल उचललं. थंडगार स्पर्शाचं ते जडशीळ पिस्तूल उचलताना तिचा हात थरथरला. तोंडाची बोबडी वळली, कपाळावर घाम फुटला. ही काय वेळ आली आपल्यावर? ती पुटपुटली. धाडस करून तिनं ते उचललं आणि क्षणात तिच्या हातातून निसटून ते खाली पडलं. अम्मी आई! पप्पूनं दार वाजवलं. पुन्हा पिस्तूल उचलून तिनं ते हातात घेतलं. हात शरीरापासून तिनं लांबच ठेवला. कुठं लपवून ठेवावं हे? गादीखाली, उशीखाली की कपाटात? नको नको, पप्पूला सापडलं तर? त्यापेक्षा पुस्तकांच्या सेल्फमध्ये पुस्तकामध्ये लपवावं. म्हणून ती पुस्तकांच्या सेल्फजवळ गेली. अम्मी आई! पप्पूनं दार जोरात बडवलं. तीन चार पुस्तकं पुढं ओढून पुस्तकामागं पिस्तूल ठेवून तिनं पुस्तकं सारखी केली. अम्मी आई, दार उघड, दार उघड. तो दार बडवतच राहिला. आले रे आले. तिनं दार उघडलं. तिचा घाबरलेला चेहरा पाहून पप्पू म्हणाला, काय झालं? काय करत होतीस? काही नाही रे, काही नाही, खरंच नाही. मग एवढी घाबरलीस का? काही नाही रे, झुरळ चढला अंगावर, त्याला घाबरले. झुरळाला घाबरलीस? पप्पू हसायलाच लागला. आम्ही आई भित्री भित्री. चल चल खाली जाऊया. तिनं त्याला ओढत खोली बाहेर काढलं. दार बंद करत कडी लावून टाकली आणि त्याला घेऊन ती खाली आली. तिला राजारामचा भयंकर राग आला. हा आपल्याशी आता खोटंही बोलू लागला, फसवू लागला. पिस्तूल नेलं म्हणून त्यानं खोटं का सांगावं? आपण तर त्याला पिस्तूल कुठंतरी टाकून यायला सांगितलं होतं आणि त्यानं सरळ सरळ सर्जेरावानं ते नेल्याचं सांगितलं. याचा अर्थ सर्जेरावानं ते नेलं नव्हतं, यानंच ते गडबडीत बेडशीट खाली लपवून ठेवलं असावं आणि सर्जेरावनं नेलं असं खोटं सांगितलंय. आपल्या नवऱ्यानं आपल्याला फसवलं, याचा अर्थ आपण यातून बाहेर पडत असल्याचं त्यानं नाटकच केलं होतं तर.
एकच माणूस असा वेगवेगळा कसा वागू शकतो? आपल्या समोर वेगळं आणि सर्जेरावासारख्या मित्रांसमोर वेगळं. तिला राजारामचा राग आला, चीड आली त्याची. नाही, त्याला आता जा विचारायलाच हवा. आता गप्प बसून चालणार नाही. बरं तर बरं, पप्पूला ते सापडलं नाही. सापडलं असतं तर? आणि त्यानं ते आडवं तिडवं वापरलं असतं तर? कल्पनेनंच तिचं अंग शहारलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.